ते मला असं वाटत नाही, पण शेवटी आम्हाला काही ना काही वेळ.
सकाळपासूनच रायगड, रत्नागिरी, पालघर, ठाणे, कोल्हापूर, सांगली, अमरावती सगळ्या जिल्हाधिकाऱ्यांशी स्वतः बोललेलो आहे. ज्या ठिकाणी रेड अलर्ट दिलेला आहे, ऑरेंज अलर्ट दिलेला आहे, अशा ठिकाणी जिकडे सकाळी पाऊस जास्त होता पण आता थोडा पाऊस कमी झालेला आहे, त्यामुळे सगळ्या ठिकाणी पूर परिस्थिती जी आहे, लेवल जी आहे वाढत होती ती आता खाली होत चाललेली आहे. आणि मी सकाळी चीफ सेक्रेटरींना देखील सांगितलं की आपले जे पालक सचिव आहेत हे पालक सचिव त्या त्या जिल्ह्यामध्ये सगळ्यांना जाण्याचे आदेश करा, म्हणजे तिथल्या तिथे आपल्याला मग एन डी आर एफ असेल, एअरफोर्स असेल, नेव्ही असेल, किंबहुना आपले जे काही विभाग आहेत यांना अतिशय तातडीची जी काही आपल्याला गरज लागते तेव्हा ते तातडीने कॉर्डिनेशनमध्ये त्यांना सगळ्यांना एकत्र आणू शकतात. तिथल्या नागरिकांना कुठल्याही परिस्थितीमध्ये त्रास होणार नाही, त्यांची गैरसोय होणार नाही, असे सगळे निर्णय स्पॉटवर असल्यामुळे घेऊ शकतात. त्यामुळे सगळ्या लोकांना आपण तशा प्रकारच्या सूचना कळवून टाकले.
कळव कळवलं कळवलं sir.
आणि पालक सचिव <clears throat> हे वरिष्ठ अधिकारी असल्यामुळे ते त्या त्यांच्या त्यांच्या अधिकारामध्ये ते निर्णय तातडीने घेऊ शकतात, जेणेकरून कुठल्याही प्रकारची जीवितहानी होणार नाही. आणि अशा प्रकारच्या सूचना देखील दिलेल्या आहेत, ज्या ठिकाणी पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते त्या ठिकाणचे सर्व लोक जे आहेत, नागरिक आहेत, ते सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना दिल्यात. आपण जवळपास तीन हजार पाचशे
येस सर, तीन हजार पाचशे.
आतापर्यंत शिफ्ट केलेत आणि जिथे दरड लँडस्लाईड जिकडे होते ते देखील स्पॉट जे आहेत त्या भागातल्या लोकांना देखील सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. त्यामुळे कुठेही जीवितहानी होणार नाही याची काळजी राज्य सरकारने घेतलेली आहे. आपलं स्टेट डिझास्टर जे आहे त्याच्याशी मी बोललोय आणि एन डी आर एफच्या टीम जवळपास सगळीकडे डिप्लॉय झालेल्या आहेत आणि आणखीच्या आवश्यक असतील तर त्याही त्याची तयारी सगळी ठेवलेली आहे. त्यामुळे उद्याचा काही ठिकाणी मला वाटतं रायगड आणि रत्नागिरीमध्ये रेड अलर्ट आहे, बरोबर ना, तर तिकडे तो दाखवला आहे.
Red alert. Yes sir, yes sir,
तर त्यासाठी सगळं जे काही आपल्याला उपाययोजना करायच्या आहेत त्यासाठी सगळं आपलं जे काही प्रशासन आहे ते अलर्ट आहे, सगळं यंत्रणा सज्ज आहेत. त्या बाबतीमध्ये मी सगळ्यांचाच आढावा घेतलेला आहे. मुंबई महापालिकेत देखील आता आम्ही त्यांच्या वॉर रूममध्ये आलेलो आहे. एकदम चांगलं काम या ठिकाणी, म्हणजे प्रत्येक स्पॉट लाईव्ह दिसत होता तिथे आणि जवळपास दोनशेपेक्षा जास्तीचे स्पॉट वॉटर लॉगिंगवाले होते, परंतु आता ते कमी झालेले आहेत, <clears throat> कमी झालेत.
yes sir. झालेले.
आणि तिथे पण आता बघितलं आपण हिंदमातात बघितलं, जिथे नेहमी पाव वर्षानुवर्षे पाणी भरायचं तिथे बिलकुल पाणी नव्हतं आणि बाकी काही स्पॉटमध्ये देखील तिथे वाहतूक सुरू होती सुरळीतपणे. त्यामुळे जे mumbai महापालिकेने गेले काही वर्षामध्ये जे काम केलेलं आहे, ज्या ठिकाणी पाणी साचण्याचे जे स्पॉट आहेत ते आयडेंटिफाय करून तिथे जी काही यंत्रणा लावली त्यांनी, म्हणजे होल्डिंग होल्डिंग पॉन्ड असतील, पंपिंग आपलं तुम्ही आणखी काय केलं ना ते हां माहोल करतोय आणि जे पंप गेट पंप्स लावतायत, त्याचबरोबर जिथे पाणी साचतंय तिथे मोठ्या पॉवरचे पंप देखील आपण लावलेले आहेत, जेणेकरून पाणी तुंबणार नाही अशा प्रकारचं नियोजन या ठिकाणी केलेलं आहे.
माहोल माहोल करतो आता. गेट गेट पंप्स लावतो आता.
मी चेल साहेबांना एक सूचना केलेली आहे की जे आपले रेल्वेचे स्पॉट आहेत पंचवीस, त्या ठिकाणी पाऊस जेवढा प्रमाणापेक्षा थोडा जास्ती पडला की ताबडतोब रेल्वे बंद होते आणि रेल्वे बंद झाले असे पंचवीस स्पॉट आहेत. रेल्वे बंद झाल्यानंतर त्या ठिकाणी जी काही फरफट होते नागरिकांची, महिलांची, पुरुषांची, सगळ्यांची, प्रवाशांची, आणि मग त्या ठिकाणी सगळं त्यांना जो काही अधिकचा मग एक जे काही टॅक्सीचं भाडं असेल, आणखी काही असेल, मग जे वाटेल तेवढं त्यांना पैसे खर्च करावे लागू नये म्हणून मी चेल साहेबांना सूचना केलेली आहे की याच्यामध्ये तिथे आपली यंत्रणा लावा. mumbai महापालिकेचा एक वॉर्ड ऑफिसर ठेवा त्या स्पॉटला, तिथे बी एस टीची सेवा ठेवा, त्या ठिकाणी त्यांना चहा पाणी नाश्ता ते त्याची एक सोय करा आणि ताबडतोब त्यांना आपल्या बी एस टी बस, मी एस टीला पण सांगतो, आपण सूचना देऊन टाका या इथे एस टी, तर एस टी आणि बी एस टीच्या माध्यमातून म्हणजे त्यांना जास्ती अधिकचा खर्च आणि त्यांची फरफट होऊ नये, कारण कामावर आलेला माणूस काय जास्तीचे पैसे घेऊन येत नाही, त्यामुळे ही फरफट होऊ नये आणि त्यांना तातडीने त्यांना रिलीफ मिळाला पाहिजे यासाठी देखील सूचना दिलेली आहे. त्यामुळे तो एक आणि त्यांनी तशी तयारी देखील यापूर्वी शाळांमध्ये केली होती, परंतु हे जर आपण बसेस दिल्या तर ताबडतोब तो माणूस निघून जाईल, घरी जाईल आपल्या.
केलेले आहे sir.
आणि
मुंबईतील धोकादायक इमारतींसंदर्भात एक स्पेशल कुठेतरी निर्णय घेणं अपेक्षित आहे का? कारण ज्या पद्धतीनं पावसाळा आला की इमारती मोठ्या प्रमाणात कोसळत आहेत, जीवितहानी होण्याची देखील शक्यता मोठी आहे.
नाही, धोकादायक इमारतीच्या संदर्भामध्ये आपण दर पावसाळ्यामध्ये सी वनला नोटीस देतो ना आपण, C one आणि सी टू, पण सी वन म्हणजे अति धोकादायक, त्याच्यामध्ये त्यांना त्यांनी ते घर खाली करून सुरक्षित स्थळी जाण्याच्या सूचना दिलेल्या असतात आणि त्यांची ट्रान्झिटची व्यवस्था देखील केलेली असते.
Yes sir, yes sir. C one. Yes sir.
त्यामुळे त्यांनी तिकडे सहकार्य करण्याची आवश्यकता आहे नागरिकांची. शेवटी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मालमत्तेपेक्षा आपल्या जीवाचं मोल खूप आहे, त्यामुळे mumbai महापालिकेला सर सरकारला अशा पद्धती जेव्हा मोठ्या प्रमाणावर पाऊस पडतो आणि धोकादायक इमारती ज्या आहेत ह्या पडू शकतात, त्यावेळेस नागरिकांनी देखील सहकार्य करण्याची आवश्यकता आहे. आणि तेवढा संकट गेलं की मग ठीक आहे, त्यांचं घर त्यांना मिळणारच आहे. यावर देखील आम्ही आणखी काही करता येईल शासनाच्या माध्यमातून त्याच्यावर विचार नक्की करूया.
तो ये हिंदी में जानना चाहेंगे सर,
पुनर्वसनाच्या.
त्याच्यानंतर काय केलं लँडस्लाईड?
लँडस्लाईड जिथे होते ते देखील स्पॉट आहेत, आयडेंटिफाय झालेले आहेत, त्यांना देखील सुरक्षित स्थळी हलवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत.
सर, हिंदी में जानना चाहेंगे कि कशा पद्धतीने करणार आहे, कशा पद्धतीने महाराष्ट्र शासन संकट
सर सर शिंदे साहब, शिंदे साहब, आज संजय शिंदे साहब, शिंदे साहब
मदत पुनर्वसन आमचे इथे असीम गुप्ता जे आहेत, मदत पुनर्वसन म्हणजे जिथे आता संकट येऊ नये आणि नुकसान होऊ नये अशीच अपेक्षा असते, ते प्रिव्हेंट करण्यासाठी शासनाची यंत्रणा अलर्ट आहे.
आल्यानंतर
परंतु नुकसान झालं तर आपल्याला माहीत आहे की जे काय आपल्या नियम आहेत, जे नॉर्म्स आहेत, त्याप्रमाणे त्या उपर आपण जाऊन मदत करतोय, केलेली आहे यापूर्वी देखील, त्यामुळे ती मदत जी आहे ती मिळणारच आहे.
सर, मुंबईत विशेषतः पाणी त्यामुळे तुंबतं असं सांगितलं जातं वारंवार की नालेसफाई नीट होत नाही. तुम्ही स्वतः म्हणजे आता मुख्यमंत्री झाल्यानंतर नालेसफाईच्या कामांचा आढावा घेणार आहात का? या वर्षीचं स्टेटस काय आहे याची चौकशी केली?
बोला ना.
बघा, परवा परवा आपल्या मुंबईमध्ये पावणे दोनशे मिलीमीटर पाऊस पडला पहाटे आठ ते नेक्स्ट डे पहाटे आठपर्यंत. काल एकशे पंधरा मिलीमीटर पाऊस पडला. आज सकाळपासून आठपासून एकशे साठ मिलीमीटर पाऊस पडलेला आहे. आणि आताच मी ऑनरेबल सीएम सरांना दाखवला की मुंबईमध्ये एकही स्पॉट नाही, पाच हजार तीनशे सत्त्याण्णव कॅमेराज आहेत जिथे आज पाणी यावेळी काही ट्रॅफिक जॅम असेल किंवा ट्रॅफिक बंद असेल किंवा रेल्वे बंद असेल किंवा कुठल्याही स्पॉटवर आज सध्या वॉटर लॉगिंग असेल. सो हे एक भक्कम पुरावा आहे की नाला सफाई झाली आहे किंवा नाही.
सर, इसी पे मैं कहना चाहूंगी, जैसे आपने कहा कि ऐसे एक भी स्पॉट नहीं है जहां पर आज वाटर लॉगिंग हुआ है, लेकिन वडाला स्थित एंटॉप हिल है, वहां पे पेंटा गैलेक्सी है, अगर आप अगर आपको उस बारे में जानकारी होगी, जहाँ पे रीजनल फायर ब्रिगेड की ऑफिस भी है, वहां पर सर घुटनों से ज्यादा पानी आज देखा गया है।
नहीं नहीं वहां कुछ कुछ जैसे कोस्टल कॉलोनी है चेंबूर में या वडाला का स्पॉट है एंटॉप हिल का, ये ये एकदम सॉसर है, वहां पे पंप हमने लगाए हैं, परंतु हमें घंटा दो घंटा लगता है पंप पानी निकालने के लिए. और जो पंप्स हैं वो भी जब तक एक फुट पानी जमा नहीं हो जाता तब तक पंप चलते नहीं है, जो हैवी ड्यूटी पंप्स हैं. ये नहीं है कि ये नहीं है कि आप सूखे पे पंप चला दो, जब तक एक फुट का लेवल बनेगा नहीं तब पंप चलेगा नहीं, इसलिए टेम्परेरी घंटे दो घंटे के लिए वहां पानी जमा होता है.
उतना लेवल चाहिए, लेवल.
तर मुख्यमंत्री महोदयांना प्रश्न असा आहे की आधी जे आहे आशिष शेलार असतील, भाजप लोकांनी दौरे केले नालेसफाईचे आणि एक कुठेतरी त्यांनी चिंता व्यक्त केली नालेसफाई व्यवस्थित झालेली नाहीये, तर त्यावेळेस त्या सरकारवर पण ताशेरे ओढले.
मुख्यमंत्री जी, मुख्यमंत्री जी, मुख्यमंत्री जी,
तुम्हाला आता वाटतंय पाहणी केल्यानंतर आयुक्तांशी आढावा घेतल्यानंतर ते सर्व अडथळे आता दूर झालेले आहेत, व्यवस्थित काम?
मी बघितलं तिकडे लाईव्ह कॅमेरामध्ये बघितलंय की जे स्पॉट आपण नेहमी वॉटर लॉगिंग होते तर तिथे आता पाणी नाही आहे, त्यावरून नालेसफाई व्यवस्थित झालेली असेलच, त्यामुळे ते पाणी तुंबलं नाही. आणि आता जिथे पाणी तुंबलं आहे तर ते पंप लावलेत, पण त्याला थोडी लेवल आली की ते पाणी टाकणार, खेचणार ते पाणी.
तर गेल्या सरकारचं यश आहे असं मानता का याच्यात?
मुख्यमंत्री जी,
mumbai महापालिकेचं जे काम आहे त्यामध्ये आज जे मी पाहिलं, इथे सगळे स्पॉट जे लाईव्ह दिसत होते इथे, आणि बऱ्याचशा ठिकाणी जिथे खूप मोठी हिंदमातामध्ये पाणी भरत होतं, आता हिंदमातामध्ये पाणी नाही आहे. याचा अर्थ त्यांनी जे तिथे काम केलेलं आहे त्यामुळेच ते पाणी तुंबायचं बंद झालं. त्यामुळे आपण मला वाटतं निगेटिव्ह बोलण्यापेक्षा आपण पॉझिटिव्ह जर विचार केला तर आणखी जे स्पॉट काय आहेत जिथे पाणी आणखी आपल्याला काही करायचं आहे, त्यांनी सांगितलं माऊल वगैरे जे आपण करतोय, हा पंपिंग स्टेशन करतोय, ते म्हणजे पूर्णपणे पुढच्या काही काळा का कालावधीमध्ये हे सगळे जे काय आहे वॉटर लॉगिंगचे स्पॉट आहेत हे पूर्णपणे आपल्याला त्याचा जो प्रॉब्लेम सॉर्ट आउट होऊ शकतो.
Yes sir, पंपिंग करतोय.
एक
सर, सर, पाणी साचत नसलं तरी यावर यावेळी खड्ड्यांची समस्या ही कायम आहे. तुम्ही महापालिकेत लक्ष घालणार आहात?
खड्डे जे आहेत, मी मगाशी त्यांना सांगितलं आयुक्तांना की दरवेळेला जे खड्ड्यांचा लोकांना त्रास होतो तो भविष्यामध्ये होऊ नये यासाठी तुमचा जो काही कार्यक्रम आहे कॉन्क्रीट रस्ते करण्याचा, हा जो काय तुमचा वाढवायला पाहिजे त्याच्यामध्ये, बरोबर ना?
Sir, yes sir,
तुम्ही म्हणजे आणि रोडची क्वालिटी इम्प्रूव्ह झाली पाहिजे. तुम्ही काही डांबरी सगळेच रस्ते आपल्याला कॉन्क्रीटचे एकदम करता येत नाहीत, पण जे रस्ते होतील त्याची क्वालिटी चांगली असली पाहिजे तर ते रस्ते टिकतील.
yes
त्यामुळे त्याही मी सूचना मगाशी दिलेल्या आहेत. त्यांनी आता या पावसात जर खड्डे पडले तर त्यामध्ये त्यांनी कोल्ड मिक्सची व्यवस्था केलेली आहे, जेणेकरून ताबडतोब वॉर फुटिंगमध्ये ते हे करतील, बरोबर ना?
yes sir.
मुख्यमंत्री जी, हिंदी में जानना चाहेंगे.
हाँ बोलिए. आज आज मैंने सुबह सुबह से मेरे ख्याल से सात भी नहीं बजे थे जब से मैंने सभी जितने जिलाधिकारी है उनको फ़ोन में उनसे चर्चा की है कि आपके वहाँ की परिस्थिति क्या है, सिचुएशन क्या है, बारिश की परिस्थिति क्या है, कितना मिलीमीटर बारिश गिर रहा है और वहाँ के नदी जो है, रिवर जो, उसकी परिस्थिति क्या है. तो सभी लोग अपने अपने जगह पर है, वहाँ पर सभी. कौन आवाज आ रही है? अच्छा ये बंद करो ना बाबा.
बंद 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 करा, बंद करा.
तो वो आवाज कर बोल रहे क्या कुछ अपने साथ?
त्याची अशी मुवमेंट आहे, त्याची हालतोय.
हा, अरे मला ऐकू दे तरी, मी सगळं बोलत राहतो. तो तो यहाँ पर सुबह से मैं बात कर रहा था सभी जिलाधिकारियों से, डिजास्टर मैनेजमेंट से बात किया हूँ, वहाँ की सिचुएशन का मैंने जायजा लिया है. मैं चीफ सेक्रेटरी महोदय जी से भी सुबह बात की. जो हमारे पालक सचिव है, पालक सचिव अपने अपने जिले में वो जाने चाहिए फील्ड पे, ताकि वो वरिष्ठ अधिकारी है, कुछ भी जरूरत पड़े इमरजेंसी में तो वो निर्णय ले सकते हैं और इसलिए उनको भी वहाँ पर अपने अपने जिले में जाने की सूचना चीफ सेक्रेटरी महोदय जी ने दी है, ताकि कभी भी एन डी आर एफ हो, एयरफोर्स हो, नेवी हो, जब ऐसी पर-, परिस्थिति निर्माण होती है या कुछ लोगों को शिफ्टिंग करना है या कुछ लोगों को हेल्प करनी है तो उधर स्पॉट पे ही तुरंत वो डिसीजन ले सकते हैं. इसलिए हम लोगों ने ये बहुत बड़ा डिसीजन लिया है ताकि ऑफिस में बैठने, ऑफिस में बैठकर मॉनिटरिंग, मॉनिटर करने से अच्छा वहाँ जाके फील्ड पे काम करे और इसलिए वो ये बहुत ही असरदार, उसका इम्पैक्ट अच्छा होएगा. अ, और अभी सभी जगह का जायजा लेने के बाद, अ, सभी जगह ऐसी कोई परिस्थिति नहीं है बाढ़ आने वाली, तो जहाँ पर पूर परिस्थिति निर्माण हो सकती है वहाँ के लोगों को शिफ्ट किया है, लगभग साढ़े तीन चार हजार लोगों को शिफ्ट किया है.
महाराष्ट्रभरात पावसाची काय परिस्थिती आहे त्याचा आढावा मुख्यमंत्री eknath shinde यांनी घेतला.
और mumbai महाकारपोरेशन का भी यहाँ पर जो हम लोग ने देखा, मैंने यहाँ का जायजा लिया है, तो ये एक अच्छी, अ, सभी जगह.
त्यानंतर ते पत्रकार परिषदेत बोलताय. एक छोटासा ब्रेक, लगेच भेटू. पहा फक्त न्यूज एटीन लोकमत.